जैन बोर्डिंग ट्रस्ट जागा रद्द निर्णयामागे आम आदमी पार्टीचे कुंभार यांना वाटते ही शंका. जमीन परत देणार, पण तिच्या खरेदी विक्रीत गुन्हा घडला त्याचे काय, असा केला थेट प्रश्न. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. गोखले लँडमार्क तथा बिल्डर्सने पुण्यातीलच जैन बोर्डिंग ट्रस्टशी केलेला जमीन खरेदी व्यवहार मोठ्या वादात सापडून त्यांचे पार्टनर असल्याचा आरोप झालेले पुणेकर भाजप खासदार मुरलीधर मोहोळ यांच्या केंद्रीय मंत्रिपदावर त्यामुळे संकट येताच काल मध्यरात्री त्यांनी हा सौदाच रद्द केला. आगामी स्थानिकच्या निवडणुकीच्या तोंडावर घोंगावणारे वादळही शांत करण्याचा प्रयत्न यातून केला गेला. परंतु या निर्णयामागे आम आदमी पार्टीचे प्रदेश संघटक विजय कुंभार या पुणेकरांना वेगळीच शंका वाटते आहे. जैन ट्रस्टला त्यांनी विकलेली जागा परत मिळणार असली तरी हा गुन्हा घडला त्याचे काय, असा सवाल करत त्यांनी हा व्यवहार रद्द करण्याच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय. तो शंभर टक्के राजकीय असल्याची टीका आज केली. महायुतीतीलच शिवसेनेचे रवींद्र धंगेकर या पुणेकरांनीच मोहोळ यांच्या विरुद्ध या प्रकरणी जोरदार आघाडी उघडली होती. तशीच आरटीआय कार्यकर्तेही असलेले कुंभार यांनीही हे प्रकरण आपल्या परीने लावून धरले होते, त्याविरुद्ध आवाज उठवला होता. त्यावर शिवसेना व भाजपने काल पडदा पाडल्यानंतरही कुंभार यांचा आवाज सुरूच आहे, कारण त्यांना या निर्णयामागे काळेबेरं असल्याचा संशय वाटतो आहे. त्यांनी ही जमीन खरेदी विक्री व्यवहार रद्द करण्याच्या गोखले लँडमार्कच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. गोखले लँडमार्क्सने एच एन डी ट्रस्टच्या विश्वस्तांना व्यवहार रद्द करण्यासंदर्भात पाठवलेला संपूर्ण ईमेल पत्रव्यवहार म्हणजे सर्व व्यवहार कायदेशीर असल्याचा भासवण्याचा प्रयत्न आणि त्यांच्या पी आर रणनीतीचा एक भाग आहे, असे ते म्हणाले. वरवर पाहता स्वच्छेने आणि नैतिकतेने घेतलेल्या या निर्णयात माघारीचं चित्र उभं करणारी भाषा वापरली असली तरी खरी मेख वेगळीच असल्याचा संशय त्यांनी बोलून दाखवला. हा जमीन व्यवहार रद्द करण्यामागे मोहोळ यांच्यावरील संकट दूर करण्याचा मुख्य उद्देश असल्याचा दावा कुंभार यांनी केलाय. या संपूर्ण पत्रामध्ये खरंच किती पैसे दिले, कोणत्या माध्यमातून दिले याचा कुठेही उल्लेख नाही. काही पैसे तर अद्याप द्यायचेच आहेत, मग त्या पैशांच्या परतफेडीची मागणी कशी काय करता येऊ शकते, अशी विचारणा त्यांनी केली. तपास टाळणे, धोक्यात आलेली प्रतिष्ठा पुन्हा सांभाळण्याचा प्रयत्न यामागे आहे, असे ते म्हणाले. या पत्रात स्वीकारलेल्या बाबी आणि विरोधाभास यामुळे आता अनेक कायदेशीर आणि शासकीय चौकशांचे दरवाजे उघडे झाले आहेत, याकडे त्यांनी लक्ष वेधले. व्यवहाराची वैधता काय, आर्थिक नियमांचे पालन झाले का, प्रशासकीय प्रक्रिया कितपत पाळल्या, समाजावर या व्यवहाराचा परिणाम काय, असे सवाल करत शेवटी हा व्यवहार खरंच रद्द होणार का, अशी शंकाही त्यांनी उपस्थित केली. सत्य अजूनही बाहेर यायचं आहे, असे ते म्हणाले. शेवटी भीती होती तेच घडताना दिसत आहे, असे म्हणत उद्या जैन ट्रस्टच्या मिळकतीवरील ताबा सोडणार, मुद्देमाल परत, परंतु गुन्ह्यांचं काय, असा नेमका सवाल त्यांनी केला. मोहोळ यांचं मंत्रिपद वाचवण्यासाठी आणि स्थानिकच्या आगामी निवडणुकीत फटका बसू नये म्हणून बोर्डिंग ट्रस्ट जागेची खरेदी रद्द करण्याचा निर्णय गोखले लँडमार्कने घेतला की मोहोळ धंगेकर म्हणजे महायुतीतील वाद मिटावा म्हणून घेतला, तुम्हाला काय वाटते की त्यामागे दुसरे कारण आहे, हे तुम्ही प्रतिक्रियेद्वारे सांगा. धन्यवाद.